माजी मुख्यमंत्री ashok chavan आणि त्यांचा परिवार भाजपवासी झाल्यामुळे चव्हाण कुटुंबाने प्रतिनिधित्व केलेल्या bhokar vidhansabha मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागण्यासाठी कार्यकर्त्यांना प्रथमच वाव मिळाला असून चव्हाण यांनी भाजपच्या उमेदवारीसाठी मुंबईत वास्तव्य केलेल्या आपल्या कन्येचे नाव पुढे आणल्यानंतर काँग्रेस पक्षातील तरुण कार्यकर्त्यांनी भोकरचा आमदार भूमिपुत्रच हवा असा नारा देत प्रचार सुरू केला आहे. या प्रचार मोहिमेमुळे अशोक चव्हाणांची मात्र चिंता वाढली आहे. भोकर विधानसभेचे प्रतिनिधित्व चव्हाण, गोरठेकर आणि किन्हाळकर या तीन राजकीय घराण्याकडेच राहिले. गेल्या साठ वर्षात तेथे काँग्रेससह कोणत्याही पक्षाकडून कार्यकर्त्यांना संधी देण्यात आलेली नाही. दोन हजार नऊ साली नव्या रचनेसह आकारास आलेल्या या मतदारसंघाचा सातबारा आपल्या नावावर राहील याची दक्षता ashok chavan यांनी घेतली. सहा महिन्यापूर्वी त्यांनी रिक्त केलेल्या या मतदारसंघातून विधानसभेवर जाण्यासाठी काँग्रेस पक्षात आता अनेक कार्यकर्ते समोर आले आहेत. त्यात काही अनुभवी कार्यकर्त्यांसह उच्च शिक्षित तरुणांचाही समावेश आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस श्रेष्ठींनी तत्कालीन जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांचे नाव उमेदवारीसाठी निश्चित केले होते. पण ऐनवेळी त्यांच्यावर दबाव तंत्राचा उपयोग करून त्यांची लेखी असमर्थता घेण्यात आल्यानंतर शेवटी अमिता ashok chavan काँग्रेसतर्फे उभे राहिल्या आणि निवडून आल्या. दोन हजार एकोणीसमध्ये ashok chavan यांचा लोकसभेत पराभव झाल्यामुळे पुढे त्यांनी भोकरमधूनच विधानसभेमध्ये आपले पुनर्वसन करून घेतले. चव्हाण कुटुंब भाजपात गेल्यानंतर श्रीजया ashok chavan यांनी भोकरमधून विधानसभेची तयारी सुरू केल्यामुळे भाजपात मागील अनेक वर्षापासून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची संधी हिरावली गेली आहे. पक्षाने चव्हाण यांच्या राज्यसभेवर पाठवल्या पक्षाने चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवल्यानंतर भोकरमध्ये त्यांच्या कम पाठिंब्याने कार्यकर्त्यातून एखाद्यास विधानसभेची उमेदवारी मिळणे अपेक्षित असले तरी आतापर्यंतच्या घडामोडीत भाजप नेतृत्वाकडून तशा हालचाली नसल्यामुळे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते अस्वस्थ झाले आहेत. श्रीजया चव्हाण यांच्या प्रचार मोहिमेत भाजप पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यास कुठेही वाव राहिला नसल्याच्या मुद्द्यावर पदाधिकारी आपली नाराजी व्यक्त करत आहेत. तर त्यांच्याच कार्यकारिणीतील सुहास पाटील डोणगावकर यांनी भाजपला रामराम ठोकत नुकताच काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. सुहास पाटील काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीसाठी शर्यतीत उतरले आहेत. भोकर मतदारसंघात चव्हाण कुटुंबियांचा कधीच पराभव झाला नाही. जनतेने त्यांना नेहमीच भरभरून पाठिंबा दिला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बिकट परिस्थिती असतानाही शेवटी शंकरराव चव्हाण निवडून आले होते. पण ज्या काँग्रेस पक्षाने चव्हाण कुटुंबियांना साथ आणि सत्ता दिली त्या पक्षाच्या विरोधात आपल्या परिवारातील चौथा प्रतिनिधी उभा करण्याचे पाऊल चव्हाण कुटुंबाने टाकल्यानंतर भोकर मतदारसंघात काँग्रेस पक्षाबरोबर खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या कार्यकर्त्यांनी भूमिपुत्र हे कार्ड बाहेर काढत समाज माध्यमातून मोहीम सुरू केली आहे. बारडमधील संदीप कुमार देशमुख या तरुणाने मागील एक महिन्यापासून सुरू केलेली ही मोहीम हळूहळू प्रभावी होत आहे. भोकरमध्ये काँग्रेसच्या उमेदवारीसाठी आतापर्यंत आठ कार्यकर्त्यांनी पक्षाकडे अर्ज सादर केले असून त्यात देशमुख यांचाही समावेश आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम, माजी आमदार दिवंगत साहेबराव बारडकर यांचे नातू संदीप देशमुख बारडकर, सुभाष पाटील किन्हाळकर, युवक काँग्रेसचे बालाजी पाटील बालाजी पाटील गाडे, भोकरचे गोविंद बाबा गौड तसेच प्रकाश देशमुख कल्याणकर यांचाही उमेदवारी मागणाऱ्यामध्ये समावेश आहे. भोकर मतदारसंघात प्रस्थापित नेत्याविरुद्ध लढण्यासाठी अनेक भूमिपुत्र पुढे येत आहेत. काँग्रेस पक्षाचे नेते एकंदर परिस्थितीचा सातत्याने विचार करून इच्छुकापैकी एखाद्यास उमेदवारी देतील, पण जनतेने, विशेषतः युवा वर्गाने भूमिपुत्र आमदार झाला पाहिजे ही भूमिका उचलून धरल्यामुळे चव्हाणांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.